नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक सर्वात महत्त्वाची बातमी येते. दुष्काळात तेरावा महिना, शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका. शेतकरी मित्रांनो, रासायनिक खताच्या किमतीत पुन्हा वाढ झालेली आहे. आगामी खरीप हंगामापूर्वीच रासायनिक खताच्या भावात मोठी वाढ झाल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार असून शेतमालाच्या उत्पादन खर्चात वाढ होणार आहे. शेती उत्पादनासाठी रासायनिक खत अनिवार्य असल्यामुळे शेतकऱ्यांच्या व्यवहारात रासायनिक खताच्या किमती महत्त्वाच्या भूमिका बजावतात. त्यात गेल्या काही वर्षात खताची वाढत होत असल्याने शेतकऱ्यांचे अर्थशास्त्र बिघडत असल्याची स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये खरीपाची पेरणी जून महिन्यात होत असली तरी मे महिन्यापासूनच खताची खरेदी होते. शिवाय बऱ्याच पिकासाठी बेसल डोस देणे आवश्यक असल्यामुळे बरेच शेतकरी मित्र आता सध्या खत खरेदी करत आहे. भावात मोठी वाढ झाल्याने आर्थिक झळ बसणार आहे. मिश्र खते, सुपर पोटॅश या भावात वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पाहू आपण वाढलेले दर काय आहे. शेतकरी मित्रांनो, जे काय दहा सव्वीस सव्वीसची बॅग आहे ती पहिली चौदाशे सत्तरला येत होती, आता सतराशे रुपये झालेली आहे. जी काय वीस वीस झिरो तेरा खताची बॅग होती ती बाराशे पन्नासला येत होती, ती आता चौदाशे रुपयाला झालेली आहे. आणि चोवीस चोवीस झिरो जे आहे ते पहिलं पंधराशे पन्नासला येत होतं, आता सतराशे रुपये झालेलं आहे. तर अशा पद्धतीने जे काय सुपर फॉस्फेट आहे ते पाचशेला येत होतं, आता साडेपाचशे रुपयाला झालेलं आहे. अशा पद्धतीने दोनशे तीनशे रुपयाने त्या ठिकाणी बऱ्याच खतामध्ये भाववाढ झालेली दिसून येते.